एकोणीसशे सत्तेचाळीस ला हा भारत देश स्वतंत्र झाला आणि हा भारत देश स्वतंत्र करण्यासाठी आपल्याला साडेतीनशे वर्ष लढा द्यावा लागला असा अनेक इतिहासकार आपल्या पुस्तकामध्ये मांडतात परंतु मी त्यांना या माध्यमातून सांगू इच्छितो की या साडेतीनशे वर्षाच्या आधी सुद्धा स्वातंत्र्य म्हणजे काय तर इथं भारतात राहणाऱ्या एकाही ये व्यक्तीला माहीत नव्हतं त्या व्यक्तींना स्वातंत्र्य म्हणजे काय ते शिकवणारा आदिवासी होता आणि ते लढणारा आदिवासी होता हा <स्टालिणा> देश स्वातंत्र्य करण्यासाठी या भारतामधल्या अनेक लोकांनी अनेक व्यक्तींनी त्यासाठी लढा दिला हा लढा देत असताना इंग्रजांच्या असं लक्षामध्ये आलं कि हा लढा अनेक लढत आहे परंतु त्यातला प्रत्येक जण हा वाईट करणारा नाही किंवा त्यातला प्रत्येक जण हा आपल्यासाठी धोकादायक नाही इंग्रजांनी लिस्ट बनवली भारत स्वतंत्रासाठी लढत आहे पण आपल्यासाठी धोकादायक कोणता आणि न धोकादायक असणारा कोणता आणि मग धोकादायक कोण आहेत हे ठरवल्यानंतर या धोकादायक स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या या लोकांमधून इंग्रजांसाठी धोकादायक कोण आहेत अशा व्यक्तींना इंग्रजांनी इथून उचललं आणि अंदमानमध्ये नेऊन ठेवलं या अंदमानमध्ये नेऊन ठेवल्यानंतर तिथं अनेक लोकांना अनेक लोकांना तिथं शिक्षा झाली अनेक लोकांना अंदमानला ठेवण्यात आलं परंतु त्या अंदमानला ठेवण्यात आल्यानंतर अनेक लोकांना त्या ठिकाणी असणारी जबर कष्टाच्या सहन झाले त्या ठिकाणी अनेक हाला सहन कराव्या लागतात त्या सहन झाल्या अनेक त्या ठिकाणी जात सहन करावा लागतो अनेक काम करावी लागतात नको नको, प्रकार ला नको। त्या प्रकारचा अन्याय सहन करावा लागतो आणि तो अन्याय सहन करायला नको म्हणून अनेकांनी विनंत्या अर्ज केली परंतु स्वातंत्र्यवीर तेच आहे की ज्यांनी या हाला प्रेष्ठा सहन केल्या पण स्वाभिमान कहा ठेवला नाही आणि त्याच अंदमानमध्ये स्वतःच्या गडामध्ये गळफाच अडकवला आणि तो गळफास अडकवून या देशासाठी मध्ये आपला इष् घालवलं ते खरे स्वातंत्र्यवीर आहे त्यापैकीच एक स्वातंत्र्यवीर की त्या अंदमान मध्ये झालेली काळ्या पाण्याची शिक्षा ताट मानेने स्वीकारली आणि ती स्वीकारून याच आदिवासी स्वाभिमान याच आदिवासी मधला प्रत्येक गोष्ट मग देश निष्ठा देशप्रेम स्वाभिमान आत्मसन्मान हा जगाला दाखवून दिला त्या आद्य क्रांतिकारक रामजी भांगरे यांच्या चरणी मी सर्वप्रथम नतमस्तक होतो <laughs> त्याप्रमाणे या त्या स्वराज्याचे शिल्पकार छत्रपती शिवाजी महाराज समतेचे नायक महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदिवासींना निर्णायक विचारधारा देणारे धरती भगवान मुंडा बंडकरी राय ठाकर नाग्या कातकरी कोंड्या नवले आणि त्याचबरोबर आज ज्या भूमीमध्ये आपण जमलो आहोत की ज्यांनी आदिवासींना सुद्धा एक विचारधारा दिली ते आदरणीय गोविंद गारे साहेब या सर्व क्रांतिकारकांना मी अभिवादन करतो आजच्या या कार्यक्रमासाठी या विचार मंचावर उपस्थित असणाऱ्या सर्व जणांना मुख्यतः ज्यांच्यामुळं आज राजीच्या अंगातला डीएनए आणि आमच्या सारख्या आदिवासी पोरास्वरांमधला डीएनए एक आहे याची ओळख ज्यांनी आम्हाला करून दिली ते आमचे मार्गदर्शक आदरणीय सतीशदा पेंडा <प्याँगे> आणि त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाला काही कारणास्तव जरी उपस्थित राहू शकले नसले तरी मला खंत वाटते की आज काही माणसांना हक्कन अधिकार मागाय परिषदेला आलोय आणि आवाज शिडीसारखा वाघा सारखा पाहिजे ते चूक ही झाली का आम्ही माग काही दिवसांपूर्वी शिकारीला जायचो शिकारीला म्हणजे आपल्या भाषेत पारदीला पारदीला जायचो पण आता काय झालंय आम्ही शिकारीला जायचा बंद केलाय त्यामुळे शिकारीचं नियमही आम्ही विसरून गेलो पारदीला कधी जा तुम्ही पारत का वागणी होती काय अजिबात नाही पारद हडवे होती काय अजिबात नाही पारद होती जनावर उठवाय केलेल्या ती जर खेळ गेली तर जनावर वाघरीत पडत मग आता त्या जनावर वाघरीत पाडाय आल्या त्याच्यासाठी आवाज कसा पाहिजे स्वतंत्र होऊन साधारण पंच्याहत्तर वर्षे उलटून गेली परंतु आदिवासींची एकही समस्या आजपर्यंत मुळापासून सुटली नाही एक एकही समस्या तुम्ही कुठेही जा आणि कोणत्याही तालुक्यामध्ये जा आदिवासींच्या समस्या पंच्याहत्तर वर्षापूर्वी देशात होत्या आजही त्या तशा गुळखात पडून आहेत कारण आदिवासींच्या समस्या आणि त्या समस्यांवर असणाऱ्या उपायांकडे ऐंशी वर्षाच्या नजरेतून पाहिलं जात एकोणीशे ऐंशी सालामध्ये आदिवासींची मुख्य समस्या काय होती तर त्या ठिकाणी जायला रस्ता आणि वीज ही एकोणीशे ऐंशी सालातली आमच्या विकासाची व्याख्या आज ऐंशी साल उलटून एक्केचाळीस वर्षे झाली एकविसाव्या शतकामध्ये आम्ही मंगळाकडे निघालो परंतु आदिवासींच्या समस्येकडे एकोणीशे ऐंशीच्याच नजरेतून पाहिलं जातं म्हणून आमची समस्या, समस्या सुटली कालही आदिवासींच्या समस्या त्याच होत्या आजही त्याच आहेत आज एकविसाव्या सरकारकडे वाटचाल करताना आमची विकासाची व्याख्या रस्ता लाईट ताडपत्री पिठाची गिरणी समाज मंदिर आणि अंगणवाडी तुमची अलांडी ही <laughs> आजही आमच्या विकासाची व्याख्या असेल आणि हा जर आमचा विकास समजला जात असेल आजही रस्ता लाईट स्मशानभूमी मंडप विकास नाही तर कशाला विकास म्हणायचा असं आम्हाला सांगावं असं जर आमच्या सारख्या वीस वीस वर्ष राजकारणात असणारी मंडळ विचारत असतील तर त्यांची स्वतःला जगाची नाही तर म्हणायची तरी वाटली पाहिजे आजही तुम्ही सकाळी सकाळी उठलात आणि बंकर फाट्यावरती गेलात तर त्याच बंकर भरायची असतात परंतु हा आमदार होतो परंतु किला उभं राहणाऱ्या आजच्या तालुक्यापैकी जुन्नर इत्यामध्ये येतो एकाही आमदारानं ये स्वतःच्या जाहीरनाम्यामध्ये मी आदिवासींसाठी हे करील असं आजपर्यंत आज लिहिलेलं नाही शेतात वेड बिगार म्हणून कोण येणार ही आदिवासींकडे पाहण्याची विचारधारा परंतु ही विचारधारा करत असताना आज आमच्या समोर जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी आज आम्हाला आदिवासी विचारधारा असणाऱ्या उमेदवाराची गरज आहे फक्त उमेदवार गरजेचा नाही त्याच्याजवळ आदिवासी विचारधारा बदलण्याची असण्याची गरज ज्या सोहळा शाळांना जेवण जेवण जात ती शाळा काही फक्त आंबेगावमध्ये नाही आंबेगाव खेड जुन्नर आणि मावळ अशा चार तालुक्यातल्या सोळा शाळांना या सेंट्रल किचन मधून जेवण जातं समाजाचं म्हणणं आणि आम्हाला आमच्यासाठी लढणारा आमदार हवाय आमचे प्रश्न मांडणारा आमदार हवाय तो जर नसेल तर या आम्ही आमच्या विचारधारेच आमदार देऊ आदिवासी आश्रम शाळेमधल्या अनेक विद्यार्थ्यांनी जेवणामध्ये आळ्या खाल्ल्या बरं ह्या <laughs> आळ्या काही फक्त आंबेगावच्या विद्यार्थ्यांनी खाल्ले नाहीत तर या शाळेमधून जाणाऱ्या चारही तालुक्यामधील या शाळा साड़ा, सोळा शाळांमधल्या आदिवासींच्या पोरांनी आळ्या खाल्ल्या या आळ्या खाल्ल्यानंतर आजपर्यंत या चारही एकही आमदार त्या आळ्यांवरती बोलत नाही मग ह्या सगळ्या आमदारांची आदिवासींनी आळ्या खावे का तुम्ही जर आमचं प्रतिनिधित्व करता तर आमच्या पोरांनी आळ्या खाल्ल्यानंतर दुसऱ्या दिवशी मगाशी देवराम शेठ बोलत होते आपण असं म्हणला की आम्ही तुमच्याकडे तिकिटाची भीक मागतोय शब्द नाही अधिकार मागतोय भीक नाही हा आहे आदिवासींचा जो आजपर्यंत आदिवासींनी मागितला नव्हता कारण आमचा तुमच्यावरती विश्वास होता आज आम्हाला माहीत झालंय मागचा चाळीस वर्षात आमचं वाटोला झालंय आणि ते भीक करायला एकोणीसशे शहाण्णव ला आदिवासींसाठी पेसा नावाचा कायदा आला परंतु दोन हजार चौदा ला लागू झाला तर त्यानंतर ढबा जर कोणी दाखवला असेल तर तो अनेक राजकारण्यांनी पहिल्यांदा दाखवला खर तर, तर कोर्टाने आता जे काही आदेश दिलेला आहे त्या आदेशात कुठेही असं म्हणलं नाही की आदिवासींची पेसा भरती करू नये परत आदिवासी बेरोजगार कसा राहील याच्यासाठी इथलं सरकार सिस्टमॅटिक काम करत आहे आणि नको तो काढून आदिवासी वरती पेसा असून सुद्धा खाली गरीब असायची वेळ आलेली आहे आज भरती होण्यासाठी किती दिवस उपोषण केला आपण नाशिकला किती दिवस हा तीस दिवस तीस दिवसामध्ये पेसा इथं लागू होतो जुमदार आमदार बोलला काय खेळचा आमदार बोलला का जुन्या मावळचा आमे आपले प्रश्न मांडता नसतील नसतीचा आमदार कशाला जमिनीत आहे आणि त्या सह्याद्रीत सर्वाधिक धन्य कोणत्या तालुक्यात आहे सर्वाधिक धन्युंद तालुक्यामध्ये आहे आणि मात्र या धरणांमध्ये गेलेल्या जमीन बाबत बोलायला कोणी तयार नाही पुनर्वस्त्यावरती बोलायला कोणी तयार नाही आमचं पाणी चालत पण त्या पाणी दिलं ज्याने स्वतःच्या दहा दरावरती डोंगर चालवला त्याची जमिनीची गोष्ट आज या धरणामध्ये गेलेल्या अरे जमीन मिळाली पण वयवाट मिळत नाही वयवाट मिळाली तर जायला रस्ता मिळत नाही जायला रस्ता दिला तर तो काटक असतो रस्त्यामध्ये पण हे प्रश्न सोडवायला इथं कोणालाच कोणाला नाही ना। आजपर्यंत या धरणांचं पुनर्वसन चाळीस वर्ष उलटून गेली परंतु आजही शक्य झालं नाही का लोक पाण्यासाठी सभा घेतात पाणी धरणाचं शेतीला जुन्नर तालुक्यातील जानेवारी ते मे महिन्याचा हे काढला चोवीसचा का किती गावांना तुम्ही टँकरने पाणी पुरवठा केला तर तुम्हाला सर्वाधिक गाव आदिवासी क्षेत्रातील दिसतील जिथं दोन दो, दो, दो पाऊस पडतो सहा महिने पडतो तीन महिने सुद्धा नाही सहा महिने पाऊस पडतो पण पाणी थांबून आदिवासींच्या पिण्याचे था तास सुद्धा भागायला एकोणीसशे सत्तेचाळीस पासून पंच्याहत्तर वर्ष जातात पण तास नाही म्हणजे आमच्या तालुक्यातला शिक्षणाचा प्रश्न सुटत नाही आमच्या तालुक्यातला पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटत नाही आमच्या तालुक्यात ब्रिगेड आपल्या सगळ्यांसोबत आदिवासी शिकलेल्या उमेदवाराचा मागत आहोत नाही ज्यांच्यासाठी आम्ही स्वातंत्र्यापासून मागे उभे राहिलो त्यांनी तो आम्हाला द्यायचा आजपर्यंत त्यांच्या बरोबर आहोत दोन हजार एकोणीसच्या च्या आमदारकी बिरसा ब्रिगेडने पुणे दिंडोरी नाशिक भिवंडी मावळ अकोले जुन्नर या प्रत्येक ठिकाणचा आमदार निवडून गेला एवढंच नाही आत्ता जी दोन आम्ही आई त्या कोयता मारणारे मारणारे नाही आम्ही गेली चार वर्ष त्याच्या आधीपासून विचार मंचाच्या माध्यमातून यासाठी आम्ही लोकांची डोके नांगरत आहोत परंतु मी समाजासमोर सुद्धा स्पष्ट करतो की आम्हाला इतरांसारखी स्वतःची घर भरायला आमदार की नको समाजाचं पोट भरायला आमदार पाहिजे आणि ती देताना अनेक सांगतात की आदिवासींचं मतदान आमुक्त मुक्त आहे एक लाख आहे पन्नास हजार आहे अरे हे का विचार करत नाहीत का ते सांगणारे जे लोक आहेत त्यांनी विचार करावा की इथं राहणारा फक्त आदिवासी हा रंजल्या गांधलेला नाही बाबा आणि इथं राहणारा मुसलमान आमचा भाऊ आहे इथं असणारा बहुद्ध आमचा भाऊ निश्चितपणाने इथला बौद्ध आमचा भाऊ आहे निश्चितपणाने मुसलमान आमचा भाऊ आहे निश्चितपणाने इथलं सांबार कुंभार प्रत्येक आमचा भाऊ आहे आणि आता आम्ही एकीनं लढू शेडची जागा मागितली नाही मावळची मागितली नाही आंबेगावची मागितली नाही कारण आजपर्यंत पर, आम्ही तुम्हाला आमचा मोठा भाऊ म्हणूनच पाहिलं आणि आजपर्यंत मोठा भाऊ म्हणूनच तुमच्यावरती विश्वास ठेवला पण तुम्ही बिरसा गुंडा साक्षीदार आहेत आणि तो इतिहास आम्ही आजही विसरलेलो नाही तो इतिहास आदिवासींच्या रक्तात आहे तो आजही बाहेर काढायची आमची ताकद आहे आणि तो आम्ही बाहेर काढले काढल्याशिवाय राहणार एवढं बोलून या ठिकाणी थांबतो मात्र थांबण्याआधी आमच्या सारख्या पोरासोरांच्या मनगटामध्ये आज एवढं बोलायचं बळ त्यांनी निर्माण केलं ज्यांनी मागच्या वीस पंचवीस वर्षापासून ही सह्याद्री नांगरली आमच्या सारख्या तरुणांच्या वाटेतील काटे बाजूला केले त्या आदिवासी विचार मंचाच्या प्रत्येक शिलेदाराला आणि इथं बसलेल्या माझ्या स्वाभिमानी आदिवासींना माझा मानाचा जे आदिवासी